वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी अभिनय क्षेत्रात या अभिनेत्याचा प्रवेश झाला. त्यांच्या वाट्याला काही निवडकच भूमिका आल्या, परंतु त्या भूमिकांचे देखील त्यांनी त्यांच्या अभिनयाने सोने केले. चला तर कोण आहेत ते अभिनेते? डॉक्टर श्रीराम लागू यांचा जन्म सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यामध्ये झाला. एक अभिनेता म्हणून मराठी रंगभूमीवरील आणि हिंदी मराठी सिनेमा जगातील त्यांच्या कर्तृत्वाचा पसारा प्रचंड आहे. डॉक्टर श्रीराम लागू पुण्यातील भावे हायस्कूलमध्ये शिकत होते. या शाळेमध्ये नाटकावर विशेष लक्ष दिले जाई. डॉक्टरांबद्दल असे म्हटले जाते की लहानपणीच ते अनेकांची नक्कल करायचे. हे पाहून बरीचशी मंडळी त्यांच्या आईवडिलांना म्हणायचे, हा एक दिवस खूप चांगला अभिनेता होईल असे म्हणत असत. डॉक्टरांबद्दल एक असाही किस्सा सांगितला जातो की श्रीराम लागूंना एकदा त्यांच्या शिक्षकांनी नाटकात काम करायचे असे सांगितले, परंतु जेव्हा त्यांनी सर्व तयारी करून रंगमंचावर उतरले तेव्हा ते प्रचंड घाबरले होते. पण त्याही परिस्थितीत त्यांनी ते सादरीकरण केले. <clears throat> अभिनयाची प्रशंसा झालीच. लागूबाबत असेही म्हटले जाते, त्यांना स्वतःचेच नव्हे तर आपल्या सोबतच्या कलाकारांचेही संवाद तोंडपाठ असायचे. डॉक्टर लागू मुळातच त्यांच्या अभ्यासात खूप हुशार होते. असे असूनही त्यांच्या अभिनयाचे वेड त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. मेडिकल कॉलेजला गेल्यानंतरही त्यांनी अभिनयाची साथ सोडली नाही. महाविद्यालयामध्ये देखील डॉक्टरांनी दहा एकांकिका आणि पाच नाटकांमध्ये काम केले होते. डॉक्टरांची इच्छा अभिनय क्षेत्राकडेच होती, परंतु त्यांच्या आईवडिलांना त्यांनी डॉक्टर व्हावे असे वाटत होते. वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर काही काळ मुंबई पुण्यामध्ये त्यांनी डॉक्टरकीची प्रॅक्टिस केली. डॉक्टरांवर लहानपणापासूनच मराठी नाटकांचा प्रभाव होता. त्याच दरम्यान काही अभिनेत्यांकडून देखील ते प्रेरित झाले होते. अनेक रंगकर्मी सतत डॉक्टरांच्या डोक्यात फिरत होते. दुर्दैवाने त्याच दरम्यान तीन वर्षासाठी वैद्यकीय व्यवसायानिमित्त डॉक्टर लागूंना आफ्रिकेला जागे जावे लागले. परंतु जेव्हा ते आफ्रिकेतून परत आले त्या क्षणीच डॉक्टर लागूंनी त्यांच्या वैद्यकीय क्षेत्राला पूर्णपणे पूर्णविराम दिला आणि अभिनयाची कास धरली. डॉक्टर लागूंच्या अभिनयाची कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तर साली वसंत कानेटकर यांच्या इथे ओशाळला मृत्यू या नाटकाने झाली. डॉक्टर लागूंना रंगभूमीवर येताच यश मिळाले असे झाले नाही. सुरुवातीची त्यांची काही नाटके खूप चालली नाहीत असे म्हणता येणार नाही. मात्र दुसऱ्या वर्षी पुरुषोत्तम दारव्हेकर यांचे नटसम्राट हे नाटक रंगभूमीवर आले आणि डॉक्टर लागूंना त्यातील आप्पासाहेब बेलवलकर या पात्राने एक नवी ओळख मिळवून दिली. रसिक प्रेक्षकांनी हे नाटक डोक्यावर उचलून घेतलं.
रंगभूमीला डॉक्टर लागूंच्या रूपात खरा नाट नटसम्राट लाभला. मराठी रंगमंचावर विजय तेंडुलकर तसेच अरविंद देशपांडे यासारख्या अभ्यासू व्यक्तीसोबत त्यांना काम करायला मिळाले. अभिनय क्षेत्रात बेचाळीसाव्या वर्षी प्रवेश करूनही त्यांनी त्यांच्या अभिनयाने त्या प्रत्येक कलाकृतीचे सोने केले. प्रसिद्ध अभिनेते नसरुद्दीन शहा त्यांच्या सिनेमा के सौ साल या मुलाखतीत म्हणतात की श्रीराम लागू यांना भारतातील सर्वात महान रंगकर्मी मानतो. दुर्दैवाने त्यांना मिळालेले चित्रपट त्यांना न्याय देऊ शकले नाहीत. एकोणीसशे बहात्तर साली डॉक्टर लागूंना प्रसिद्ध निर्माता दिग्दर्शक व्ही. शांताराम यांच्या पिंजरा या मराठी चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. यातील डॉक्टर लागूंची मास्तर ही व्यक्तिरेखा खूप गाजली. पुढे व्ही. शांतारामांनी हा चित्रपट हिंदीमध्ये केला, परंतु त्याला मराठी एवढे यश मिळाले नाही. असे असूनही हिंदीमधील डॉक्टर लागूंची भूमिका प्रभावी ठरली. यानंतर मात्र डॉक्टर लागूंनी कधीही पाठी वळून पाहिले नाही. मराठीसोबतच हिंदी सिनेमामध्ये त्यांनी अनेक कामे मिळत गेली. सुपरस्टार अमिताभसोबत एक सहकलाकार म्हणून त्यांनी अनेकदा भूमिका बजावली आहे. अमोल पालेकर आणि वहिदा रेहमान सोबतचा त्यांचा घरौंदा चित्रपट उल्लेखनीय ठरला. या चित्रपटासाठी त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड देण्यात आले. हिंदीतील त्यांच्या काही खास चित्रपटामध्ये घरौंदा, किनारा, इंकार, इंसाफ का तराजू, साजन बिना सुहागन, एक दिन अचानक आणि एक पल या चित्रपटामधून त्यांनी उल्लेखनीय काम केले. खरे तर हिंदी चित्रपटामधील प्रमुख भूमिकांसाठी डॉक्टर श्रीराम लागूंचा विचार व्हायला हवा होता, परंतु बॉलिवूडने याबाबत त्यांच्यावर नेहमीच अन्याय केला. डॉक्टर लागूंना त्यांच्या संपूर्ण कार्यकाळात दोन हजार सहामध्ये मास्टर दीनानाथ मंगेशकर पुरस्कार, एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये कालिदास पुरस्कार, दोन हजार सातमध्ये पुण्यभूषण पुरस्कार, दोन हजार दहामध्ये संगीत नाटक फेलोशिप सन्मान, दोन हजार तेरामध्ये लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देण्यात आला. डॉक्टर लागू असे अभिनेता होते, तसेच त्यांच्यात एक लेखकही वसला होता. त्यांनी स्वतःचे जे आत्मचरित्र लिहिले आहे लमाण, त्यातून त्यांनी हे सिद्ध होते. ज्या नटसम्राट या नाटकातील नटवर्य आप्पासाहेब बेलवलकरांची मध्यवर्ती भूमिका श्रीराम लागूंनी साकारली, त्याच भूमिकेतील एक वाक्य आहे, आम्ही फक्त लमाण, इकडचा माल तिकडे नेऊन टाकणारे. अर्थातच लमाण म्हणजे मालवाहू कामगार. आपल्या अभिनय प्रवासात हे तथाकथित लमाणाचे काम डॉक्टर श्रीराम लागूंनी विलक्षण निष्ठेने, जिद्दीने आणि सचोटीने केले आहे. तुम्हाला श्रीराम लागूंचे नटसम्राट हे नाटक पाहिले आहे का? ते आवडले का? कमेंटमध्ये नक्की सांगा.